पैठण येथील नाथषष्ठी यात्रेत एक आगळीवेगळी व शिस्तबद्ध दिंडी म्हणून ओळख असलेल्या कर्जत येथील श्री संत गोदड महाराज दिंडीने गुरुवारी सायंकाळी पैठण शहरात नगर प्रदक्षिणा करून नाथ समाधीचं दर्शन घेतलंय.
श्री संत गोदड महाराज यांच्या दिंडी सोहळ्याने नगर प्रदक्षिणासाठी 700 किलो रांगोळीचा वापर करून संपूर्ण पैठण शहरातील नगर प्रदक्षिणाच्या मार्गावर दिंडीतील महिलांनी मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशाचा गजर, भानुदास एकनाथाचा जयघोष करत तसेच ड्रोनद्वारे संपूर्ण मार्गावर सोलापूर येथून आणलेले सुगंधित चैत्री गुलाबाच्या पाकळ्यांची पुष्पवृष्टी केली. या मार्गावर सुगंधित गुलाब पाण्याची फवारणी करून सर्व नगर प्रदक्षिणा मार्ग गुलाबाच्या सुगंधाने सुगंधित करून टाकला होता. या सुगंधामुळे नाथषष्ठी यात्रेत सर्वत्र फक्त गुलाब सुगंध येत होता. पैठण शहरात हजारो दिंड्यांचं आगमन झालं असताना पैठण नगर परिषदेच्या वतीने शहर स्वच्छतेचे सुशोभीकरणाचे आणि लाईट रिपेअरिंगचं काम चालू असल्याने बघून श्री संत गोदड महाराज जन्मस्थळ कर्जत येथील दिंडी प्रमुख प्रवीणदादा घुले यांनी पैठण नगर परिषद प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. पुढील वर्षी नाथषष्ठी यात्रापूर्वी 15 दिवस अगोदर श्री संत गोदड महाराज जन्मस्थळ कर्जत येथील 100 ते 125 सेवेकरांमार्फत पैठण शहर स्वच्छता मोहीम राबवली जाणार असल्याचे प्रवीणदादा घुले यांनी यावेळी सांगितले. प्रदक्षिणा करत असताना दिंडीतील महिला पुरुष वारकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. Gautam Bankar, MCN news, Paithan.
शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज नाथषष्ठी सोहळ्यासाठी गोदड महाराज संस्थान कर्जत जिल्हा जन्मस्थळ गोदड कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथील एक भव्य अशी दिंडी गेल्या 3 वर्षापासून पैठण नाथ षष्ठी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे. आपल्या कावसनकर मैदानासमोर प्रवीण दादा घुले दिंडी प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा पैठण नगरीत दाखल झालेला आहे. 2 दिवसापासून त्यांच्या या फडामध्ये भजन, कीर्तन, विविध असे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. पैठणला ते गेल्या 3 वर्षापासून येत आहेत. त्यांना पैठणमध्ये आल्यानंतर काय अनुभव आला हे आपण जाणून घेणार आहोत दिंडी प्रमुख प्रवीण दादा घुले यांच्याकडून.
संत सद्गुरू गोदड महाराज पायी पालखी सोहळा जन्मस्थळ कर्जत ते पैठण हा पालखी सोहळा ऐश्वर्य संपन्न नाथ महाराज, ऐश्वर्य संपन्न सद्गुरू गोदड महाराज त्यांचा पायी पालखी सोहळा सुद्धा त्याच पद्धतीनं त्या तोलामोलानं असायला पाहिजे. सर्व जे वारकरी आहेत त्या सगळ्या वारकऱ्याला सद्गुरू गोदड महाराज फुलात घालून या ठिकाणी पैठणला आणतात आणि इथून जाताना सुद्धा फुलात घालून नेण्याचं काम सद्गुरू गोदड महाराज करतात. आम्हाला पंढरपूरला जाता येत नाही म्हणजे दिंडी घेऊन, पण नाथ महाराजांची वारी आम्हाला सद्गुरू गोदड महाराजांनी दिलेली आणि <clears throat> पायी वारी सुद्धा आम्हाला त्याच पद्धतीने दिलेली आणि मग तो आदर्श, तो परंपरा घेऊन आम्ही नाथ महाराजांच्या दर्शनासाठी सद्गुरू गोदड महाराजांचा हा जन्मोत्सव समितीचा पायी पालखी सोहळा घेऊन गेल्या 3 वर्षापासून आम्ही या ठिकाणी पैठणला येतो. येत असताना रस्त्याने सुद्धा नाथ महाराजांना येत असताना काही आदर्श जपून हा पालखी सोहळा आपण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्यात तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्ही थांबलो तिथं तुम्हाला कागद दिसणार नाही, कुठं काय दिसणार, स्वच्छता आमची आम्ही करून आम्ही त्या ठिकाणी पुढं मार्गस्थ होतो. आणि मग अशा पद्धतीचा हा सोहळा करत असताना प्रत्येक ठिकाणी वृक्ष देण्याचं काम सुद्धा या वर्षीपासून आम्ही करतोय की अनेक वृक्ष लागवडीसाठी त्या त्या ठिकाणी आम्ही देण्याचं काम पण या निमित्तानं करतोय. आणि ही महाराष्ट्रातली एक आदर्श पायी पालखी सोहळा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हा आदर्श जपण्याचं काम आम्ही करणार आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रातून पैठणला नाथ महाराजांना भेटीसाठी दिंड्या येत आहेत, त्या दिंड्या येत असताना आपापल्या पद्धतीने सर्व वारकरी दिंडी घेऊन येतात. त्यानंतर सांगता होती. आज आता उद्यासुद्धा काल्याचं कीर्तन झालं, दहीहंडी फुटली, त्यानंतर जेवढे वारकरी आमच्याबरोबर आलेले आहेत त्या सगळ्या वारकऱ्याला परत आम्ही जन्मोत्सव समितीच परत पाठीमागं गावाकडं महाराजांच्या तिथं नेऊन सोडतो. 1 रुपयाचा खर्च आमच्या वारकऱ्याला नाही. आम्ही पदर संस्थान आमचं मंडळ पदर पैशाने परत सगळ्या वारकऱ्याला सुद्धा आम्ही परत कर्जतला सुखरूप पोच करतो.
गेली 3 वर्षापासून आपण पैठण नगरीमध्ये सोहळ्यात सहभागी होण्यासाठी येतात, तर तुम्हाला काय अनुभव येतो पैठण नगरीचा?
अनुभव म्हणजे असं आहे की आम्हाला पण असं वाटतंय की नाथांची नगरी ही नगरी अतिशय आस्थेचा श्रद्धेचा विषय असणारी ही नगरी आणि म्हणून नाथषष्ठीच्या निमित्तानं असेल, एरवी सुद्धा असेल, इथं जेवढं जेवढं अधिक अनेक गोष्टी अनेक सोयीसुविधा जेवढ्या उपलब्ध होतील तेवढ्या गरजेच्या आहेत. त्या अनुषंगानं अजून नाथषष्ठीच्या निमित्तानं ही नगरी अतिशय दिवाळीसारखी सजायला पाहिजे. म्हणजे आमची एक भावना आहे, आम्हाला कुठल्या बाकीच्या गोष्टीबद्दल काय नाही, पण ह्या नगरीचं वैभव वेगळं आहे, नाथ महाराजांचं वैभव वेगळं आहे आणि मग तशा पद्धतीनं जेवढं जेवढं म्हणून या ठिकाणी करता येणार आहे ती प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. पुढच्या वर्षी आमचा असा मानस आहे की काय गोदड महाराज पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं पुढच्या वर्षी जवळजवळ माझे सर्व मित्र, माझे सर्व भाऊ जवळजवळ एक 100 ते 125 जण आम्ही या नगरीमध्ये येऊन आम्हाला जेवढं काय करता येणार आहे स्वच्छता किंवा बाकीच्या गोष्टी ते सुद्धा आम्ही सद्गुरू गोदड महाराज पायी पालखीच्या सोहळ्याच्या वेळेस या शहरातीलच प्रतिष्ठित असतील, तरुण असतील, जी मान्यवर असतील त्यांच्याशी चर्चा करून आम्ही तशा पद्धतीने आमचा मानस पण आहे की आम्ही स्वतः येऊन इथं जेवढं आपल्याला करता येईल तेवढं करण्याचा मानस आमचा आहे.